समाजाला त्यांची खूप मदत आहे. तर आज माझ्यासोबत बोलण्यासाठी आणखीन एक तरुण आहे या ठिकाणी, त्यांना आपण विचारूया. अं, प्रसंग घडला होता पाठीमागं, कसे गेला त्या प्रसंगातून?
पाठीमागचा प्रसंग म्हणजे दादाच्या घरावर हल्ला.
हम्म, हम्म.
त्या प्रसंगातून आम्ही थोडे परिश्रम भोगले, परंतु मला एक म्हणायचं आहे की ती भोगण्याची वेळ का आली? आपण तिथं गेलो एक समाजाचा भाग म्हणून, पुढं काय होईल हे काय आम्हाला माहीत नव्हतं. तो एक ॲक्सिडेंट प्रमाणे घटना घडलेली आहे. परंतु दादाच्या घरावर हल्ला झाला, हल्ला झाला ठीक आहे, पण त्यांच्यावर हल्ला झाला ही एक गोष्ट निंदनीय आहे. ही गोष्ट व्हायला नव्हती पाहिजे. तरी दादाने आमच्या किट्टी आडगावमध्ये कोणाला त्रास होईल तरुणांना असं काही वागले नाही. त्यांनी वैयक्तिक कारवाई बी केलेली नाही आहे. जी कारवाई केलेली आहे ती शासनाच्या मार्फत कारवाई झालेली आहे. दादाने त्याच्यामध्ये कोणताही इंटरफेअर केलेला नाही. त्यांची आडगावशी पहिले बी प्रेमळ भावना होती, आज बी प्रेमळ भावना आहे. परंतु विषय काय आहे, विरोधकांकडे काही व्हिजन नाही आहे. कामाचा विरोधकांकडे काहीच व्हिजन नाही. आडगावमध्ये कॉर्नर बैठका घेतात, कॉर्नर बैठक असली एकमेव मुद्दा त्यांच्याकडे कोणता आहे? पोरांचे किती हाल झाले, पोराला किती परिश्रम भोगावे लागले, आदरणीय दादामुळं झालं. कारण काय विकास किती आडगावमध्ये केलेलाच नाही ना. विद्यमान आमदार प्रकाश दादा सोळंके यांनी पस्तीस वर्षापासून जो विकासाची गंगा आपल्या माजलगाव तालुक्यामध्ये, ह्यांच्यासमोर हे सगळे झिरो आहेत. आजच्या घडीला वाटत असेल की इतके चौतीस आमदार आहेत, हे आमदार दादा पुढं आहे ना काहीच नाही. दादा हे असा माणूस आहे, ते कोणाला गिनीत नाहीत, काय नाहीत, की कारण दादाचं काम बोलतंय, दादा बोलत नाहीत. मग दादाचं काम सांगायचं म्हणलं तर माझ्या डोक्यात इतकं लक्षात राहणार नाही. दादाचं इतकं विकास काम आहेत. दादाचे विकास काम सांगायचं म्हणलं तर माजलगाव औद्योगिक विकास M I D सीचं काम झालेलं आहे.
M I D C.
नंतर सावंगी ते लोणी जो बंधारा आहे त्याचा उच्च पातळीचा बंधा बांध बांधलेला आहे.
हम्म, हम्म.
नंतर दुसरी गोष्ट म्हणजे
वडवणी धार उद्धर कुंडलिका आरणवाडे.
कुंडलिक अपर त्याचं काम केलेलं आहे.
हम्म, हम्म.
नंतर पुन्हा रेपेवाडीचा तलाव, म्हणजे असे विकास कामं दादांनी अनेक तालुक्यामध्ये केलेले आहेत.
हम्म, हम्म.
दादांना ही जनता भरघोस मताने निवडून देईल हे मला विश्वास आहे.
अच्छा, समाज नाराज आहे सगळ्या गोष्टीवर?
समाज नाराज नाहीये. ही जी निवडणूक आहे विधानसभेची, ही निवडणूक विकास करणाऱ्या नेतृत्वाला निवडून देणारी निवडणूक आहे. आमच्या सोबत म्हणजे माजलगाव मतदारसंघाचं तर ठीक आहे, पण आडगावमध्ये आदरणीय आप्पाच्या नेतृत्वाखाली, आमच्या नेतृत्वाखाली सर्व समाज आम्ही एकजुटीनं दादासाठी पुढे मैदानात आलेलो आहोत. आणि गेल्या गेल्या पंचवार्षिकपेक्षा निश्चितच आम्ही मतं जास्त घेऊ. समाज नाराज नाही, काय नाही, सगळे आनंदित आहे. दादाचा विकास काम बोलतोय एवढं सांगू शकतो.
अच्छा, मग ह्यावेळेस काय?
ह्यावेळेस काय, इथून मागं दादा होते, ह्यावेळेस बी दादाच, दादाशिवाय पर्याय नाही. दादा ह्यावेळेस जर निवडून आले तर निश्चितच मंत्री होतील. लाल दिव्याची गाडी आपल्या तालुक्याला, आपल्या तालुक्याचं नाव महाराष्ट्रात जाणार आहे ना. ही संधी आपण डावलायला नाही पाहिजे.
हम्म, हम्म.
लोकनेते सुंदरराव सोळंके साहेब असेच मुख उपमुख्यमंत्री होते, पण ते सुदैवाने पडले. तालुक्याने खूप मोठी जे विकास काम आणायची ती एक संधी गमावली होती, पण आदर आता तीच संधी आलेली ना आपल्याला. आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली आपल्याला दादा मंत्री होणार आहेत ना, मग ही संधी आपण डावलून चालेल का? आपला बीड जिल्हा हा मागासलेला जिल्हा म्हणून ओळखला जातोय. मग जसं आपण सांगितलं की इतक्या मोठ्या आमदारामधून एकमेव आमदार असा की त्यांना कुठेतरी मान सन्मान मिळालेला आहे, गौरव पुरस्कार मिळालेला आहे राष्ट्रपतीच्या हाताने, तो का असा मिळाला का? काहीतरी दादाचं विजन असेल, काम केलेले असेल म्हणूनच मिळाला ना. म्हणून ही संधी आपण न डावलता दादांना भरघोस मताने निवडून द्यावं. येणाऱ्या माजलगाव तालुक्यामध्ये असो, बीड जिल्ह्यामध्ये असो, कामाचं विकास गंगा ते खेचून आणण्याची क्षमता आहे त्यांच्याकडे. दादा हुशार आहेत, विद्यमान आहेत, दादा गावंढळ नाहीत, दादा एक नंबरचे हुशार आहेत. दादाला विकास कामं कसे खेचून आणायचे चांगला अभ्यास आहे आणि आणलेले ते उदाहरण आहे. दादाचं काम बोलतोय मी, ते तुम्हाला वारंवार सांगतोय.
रमेश आडसकर पण आहेत, कसं बघताय त्यांच्याकडे?
ना आडसकर वगैरे काय नाही. एक तर विषय काय आहे, माजलगाव तालुक्याला बाहेरचा आमदार चालतच नाही. बाहेरचं पार्सल बाहेरच.
अच्छा अच्छा अच्छा.
काय पडले की गेले निघून. उदाहरण मागचं आर टी सीचं कमरापासून वाकत होते खाली, दर्शन घ्यायचे लोक भांबळले, दादाला पाडलं.
हम्म, हम्म, हम्म.
पाडल्याच्या नंतर काय विकास झाला? सहा महिन्यातच लोक बोंबलायला लागले. ह्याच्या अंतर्गत त्यांनी रस्ता आणला होता बागपिंपळगाव ते सावरगाव गेवराईकून. तो रस्ता आल्याच्या नंतर आर टी सींनी सांगितलं की इथून पुढे मी रस्ता करेल, पण तो रस्ता केला नाही. मग तो रस्ता तसा जरा काढला. अहो इतकी हाल झाले आमचे महिलांचे ह्याचे. मग कसं तर मग रस्ता थत्तर मुतर झालेला आहे. म्हणजे मला सांगायचं म्हणणं काय, दादाला आपण एकदाच पाडलं तर इतकी दुर्दशा झाली, मग परत परत आता तेच करायचं का? आता ती संधी गमवायची नाही. एक ताकदीनं एक समाज सगळे एक होऊन दादाला भरघोस मताने निवडून आणायचंय. विरोधक वगैरे काही नाही इथं, इथं विरोधकच चालणार नाही किती आडगावमध्ये.
अशा पद्धतीने आपण बघत आहोत की एक प्रखर आणि विचार या ठिकाणी विकासमुख विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. आणि बघूया आता काही दिवसामध्येच आता निकाल लागणार आहे, कुणाला कुणाच्या खात्यावर गुलाल पडतोय. तर पी एन मराठीसाठी सुहास बोर्डे, माजलगाव, बीड.